हात कोणी आउट. हा ओके, दुसरा ठेवायचा आहे. ओके, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. ओ ओ बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. हात लावायचा नाही. ते पडलं ते खालचं उच- खालचं पडलेलं उचलायचं नाही. दुसरं बिस्किट तुमच्याकडे आहे. बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. ऑब्झर्वर, ऑब्झ ए चल आउट, चल बाजूला. मी काय सांगितलं? हा हा पुढल्या चार स्पर्धेसाठी बाद आहे हा. कोणी हाताने जर खाल्लं तर आउट होईल. लक्ष ठेवा, लक्ष ठेवा. हा ओके ओके, बहुत बढिया, बहुत बढिया. चला चला. हा पडलं खाली, दुसरा खालचं उचलायचं नाही, लगेच बाहेर काढा त्याला, स्पर्धेच्या बाहेर बाद करून टाका. चला पुढे प्रामाणिकपणे. खेल खेल भावना से खेलना है हमें, हार जीत तो लगी रहती है. चला चला, बाजूला बाजूला. दोन.
एक खाल्ली ना.
हॅलो, चला, तीन बिस्किट खाणारा विद्यार्थी पुढे या पहिले. हा हा हा, चला ओके. तुझे किती झालेत? दोन. अगोदर कोणाचे दोन झालेत? त्याचे त्याचे दोन अगोदर झालेत. तुझ्या अगोदर एक एक मिनिट, तुझे तीन झाले. एक एक एक- एक मिनिट. पाच.
एक मिनिट, या ना, पाच. एक मिनिट.